आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव अंजली. मी एका छोट्याशा गावात वाढले. गावातली साधी मुलगी, पण स्वप्न माझी खूप मोठी होती. शाळेत नेहमी अव्वल आणि शिक्षणात हुशार. त्यामुळे पुण्याला उच्च शिक्षणासाठी आले. तिथेच माझी भेट झाली सुनीलशी. सुसंस्कृत कुटुंबातला, प्रेमळ, हसतमुख आणि माझी काळजी घेणारा. आमची ओळख प्रेमात बदलली आणि लवकरच आमचं लग्न ठरलं. लग्नानंतरचं आयुष्य स्वप्नासारखं होतं. सुनील माझ्यावर जीवापाड प्रेम करायचा. त्याच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत मला त्याचं प्रेम दिसायचं. सकाळी उठल्यावर तो मला चहा करून द्यायचा. रात्री गप्पा मारताना माझ्या स्वप्नांना तो पंख द्यायचा. आम्ही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो होतो. सासरचं घरही मला माहेरसारखं वाटायचं. सासू सासरे, नणंद सगळे माझ्यावर प्रेम करायचे. मला वाटायचं आयुष्य आता परिपूर्ण आहे. पण म्हणतात ना, सुख जास्त काळ टिकत नाही. लग्नाला फक्त दोनच वर्ष झाली होती आणि एका अपघाताने माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं. सुनील एका ऑफिसच्या कामासाठी मुंबईला गेला होता. रात्री त्याचा फोन आला, अंजली, उद्या सकाळी येतो, तुझी आठवण येतीय. मी हसले आणि म्हणाले, लवकर ये, मला पण तुझी आठवण येते. पण तो कधीच परत आला नाही. रस्त्यावर त्याच्या कारला अपघात झाला. सकाळी पोलिसांचा फोन आला आणि माझं जगच थांबलं. मी अवघ्या सव्वीसाव्या वर्षी विधवा झाले. सासरच्या घरातली ती रात्र मला कधीच विसरता येणार नाही. सासूबाई रडत होत्या, सासरे शांत बसले होते आणि सुनीलचा धाकटा भाऊ अनुज सगळ्यांना सावरायचा प्रयत्न करत होता. पण मी, माझं काय झालं हे मलाच कळत नव्हतं. माझ्या हातात सुनीलचं एक फोटोफ्रेम होतं आणि डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. सुनीलच्या मृत्यूनंतर सासरचं घर बदललं. जिथे मी बहू म्हणून मानली जायचे, तिथे आता मला वेगळ्याच नजरेने पाहिलं जायचं. सासूबाई माझ्याशी प्रेमाने बोलायच्या, पण त्यांच्या डोळ्यांत सहानुभूती दिसायची. सासरे काहीच बोलायचे नाहीत. नणंदेच्या मैत्रिणी आल्या की त्या माझ्याकडे चोरट्या नजरेने पाहायच्या. बिचारी अंजली किती लवकर विधवा झाली असं कुजबुजायच्या. मला त्या शब्दांनी आतून जाळून टाकलं. माझ्या अंगावर रंग गेले, चेहऱ्यावरचं हास्य हरवलं. मी फक्त एक विधवा म्हणून जगायला लागले. सासरच्या घरात माझं अस्तित्वच कुठेतरी हरवून गेलं होतं. रात्री एकटीच खोलीत बसायचे, सुनीलच्या आठवणींना कवटाळायचे. कित्येकदा आत्महत्येचे विचार मनात यायचे. पण मग सुनीलचं हसणं आठवायचं, माझ्या आईवडिलांचा चेहरा दिसायचा. मी स्वतःला सांगायचे, अंजली, तुला जगायचं आहे, सुनीलसाठी नाही तर स्वतःसाठी. एका रात्री मी अंगणात बसले होते. आकाशात चांदण्या चमकत होत्या, पण माझ्या आयुष्यात अंधारच होता. डोळ्यांत अश्रू आले आणि मी हळूच रडायला लागले. तेवढ्यात माझ्या मानेवर कुणीतरी हलकसं चुंबन घेतलं. मी दचकलं. वळून पाहिलं तर तो अनुज होता, सुनीलचा धाकटा भाऊ. त्याचा चेहरा गंभीर होता, पण डोळ्यांत काळजी दिसत होती. ताई, तो हळूच म्हणाला, तुम्ही खूप एकटं पडला आहात, मला समजतं, पण मी आहे ना. मला आधी राग आला. मी चिडून म्हणाले, अनुज, हे काय वागणं आहे? तू माझा देवर आहेस. तो शांतपणे म्हणाला, ताई, मला माफ करा, पण मी फक्त तुमचं दुःख पाहू शकत नाही. तुम्ही असं रडत बसलेलं मला सहन होत नाही. त्याच्या शब्दांनी मला थोडं थांबायला लावलं. मी विचार केला, या घरात मला खरंच कुणी समजून घेतं का? सासू सासरे, नणंद सगळे मला बिचारी समजतात, पण अनुज मला माणूस म्हणून पाहतो. त्याच्या बोलण्यात एक आपुलकी होती, जी मला खूप दिवसांनी जाणवली. त्या रात्रीनंतर अनुज आणि माझं बोलणं वाढलं. तो मला ऑफिसच्या गमती सांगायचा, माझ्या कॉलेजच्या आठवणी विचारायचा. त्याच्या सहवासात मला पुन्हा हसण्याचं कारण मिळालं. एकदा तो मला म्हणाला, ताई, तुम्ही खूप हुशार आहात, पुन्हा कॉलेजला जा, तुमची स्वप्न अजून जिवंत आहेत. मी हसले आणि म्हणाले, अनुज, आता कसली स्वप्न? माझं आयुष्य संपलं. तो गंभीरपणे म्हणाला, ताई, आयुष्य कधीच संपत नाही. तुम्ही फक्त थांबला आहात, पण मी तुम्हाला पुन्हा चालायला शिकवेन. त्याच्या शब्दांनी माझ्या मनात उमेद निर्माण झाली, पण त्याचबरोबर एक संभ्रमही वाढत होता. अनुज माझ्याशी इतकं जवळ का येतोय? त्याचं माझ्यावर प्रेम आहे की फक्त सहानुभूती? आणि मी, मला त्याच्याबद्दल काय वाटतं? सुनीलच्या आठवणी अजूनही माझ्या मनात होत्या, पण अनुजच्या सहवासात मला नवीन आशा दिसायला लागली. एक संध्याकाळी अनुज मला त्याच्या ऑफिसच्या टेरेसवर घेऊन गेला. सूर्य मावळत होता आणि हवेत गारवा होता. तो मला म्हणाला, ताई, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. बोल ना, काय आहे? मी हसत म्हणाले. तो थोडा घाबरत पण ठामपणे म्हणाला, ताई, तुम्ही पुन्हा आयुष्य जगायला तयार आहात का माझ्यासोबत? मी सुन्न झाले. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. समाज काय म्हणेल, सासरची माणसं काय म्हणतील, आणि सुनील, त्याच्या आठवणींचं काय? मी काहीच बोलले नाही. अनुजने माझा हात हलकेच धरला आणि म्हणाला, ताई, मी तुम्हाला सुनीलदादासारखं प्रेम देईन. तुम्ही एकटं जगू नका. मला तुमच्या डोळ्यांत आनंद पाहायचा आहे. मी रडतच घरी परतले. त्या रात्री मी सुनीलचा फोटो हातात घेतला आणि त्याला विचारलं, सुनील, तू असतास तर मला काय सांगितलं असतास? मला जाणवलं, सुनील मला कधीच दुखात पाहू इच्छित नव्हता. त्याला माझा आनंदच हवा होता. खूप विचार केल्यावर मी अनुजला होकार दिला, पण तो निर्णय सोपा नव्हता. सासरच्या घरात आम्ही सगळ्यांना सांगितलं. सासूबाई रडायला लागल्या. त्या म्हणाल्या, अंजली, तू माझी मुलगी आहेस, पण तू अनुजशी लग्न करणार हे लोक कसं घेतील? सासरे शांत राहिले, पण त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. नणंदेने तर थेट तोंड वाकडं केलं, ताई, तुम्ही दादाच्या आठवणींना असा अपमान कसा करू शकता? अनुजने सगळ्यांना शांतपणे सांगितलं, आई, बाबा, दादा असता तर त्यालाही अंजलीचं दुःख पाहावलं नसतं. मी तिला फक्त आनंद देण्याचा प्रयत्न करतोय.
सासरच्या घरातून विरोध झाला, नातेवाईकांनी तोंड फिरवलं, गावातूनही कुजबूज सुरू झाली. सुनीलच्या भावाशीच लग्न? काय बाई ही? लोकांचे टोमणे मला आतून जाळायचे. पण अनुज माझ्यासोबत खंबीरपणे उभा राहिला. आम्ही पुण्यात स्वतःचं नवीन घर घेतलं आणि लग्न केलं. साधं पण प्रेमळ लग्न. फक्त काही जवळचे मित्र आणि माझे आईवडील उपस्थित होते. सुरुवातीला सासरच्या माणसांनी आमच्याशी संपर्क तोडला, पण हळूहळू त्यांना समजलं की आमचं प्रेम खरं आहे. सासूबाई आणि सासरे आम्हाला भेटायला आले. सासूबाईंनी मला मिठी मारली आणि म्हणाल्या, अंजली, मला माफ कर, तुझा आनंद पाहून मला आता शांती वाटतेय. काही वर्षांनी आम्हाला एक मुलगी झाली. आम्ही तिचं नाव ठेवलं सुनैना. तिच्या येण्याने आमचं आयुष्य पुन्हा उजळलं. अनुज तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. सुनैना आम्हाला आयुष्याकडे पुन्हा बघायला शिकवणारी ठरली. मी पुन्हा कॉलेजला जायला लागले आणि माझ्या स्वप्नांना नवीन पंख मिळाले. एकदा सुनैना झोपली होती आणि मी अनुजबरोबर गप्पा मारत बसले होते. मी त्याला विचारलं, अनुज, तुला कधी वाटलं नाही की मी सुनीलला विसरले? तो हसला आणि म्हणाला, ताई, सुनील दादा कधीच विसरता येणार नाही. तो माझ्या मनात आहे आणि तुझ्याही मनात आहे. पण त्याच्या आठवणी दुखवायच्या नाहीत, तर त्या हसवायला हव्यात. त्याच्या शब्दांनी माझं मन हलकं झालं. मी सुनीलला कधीच विसरले नाही, पण अनुजने मला पुन्हा प्रेम करण्याची ताकद दिली. आज माझं आयुष्य पुन्हा रंगांनी भरलं आहे. सुनयना माझी स्वप्न जगते आणि अनुज माझा आधार आहे. समाजाच्या बोलण्याला मी आता भीत नाही, कारण मला माहिती आहे माझं प्रेम खरं आहे आणि सुनीलच्या आठवणी माझ्या हृदयात कायम राहतील. माझी कहाणी सांगते की आयुष्य कितीही कठीण असलं तरी प्रेम आणि धैर्याने पुन्हा नवीन सुरुवात करता येते.